नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी कविता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. आज तुमच्यासमोर सादर करते स्वामी समर्थांची आणखी एक महिमा, ज्याच्यापासून तुम्ही सर्व अज्ञात आहात. तर एक ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा स्वामी समर्थ त्यांच्या काही भक्तांसोबत एका प्रवासाला निघाले. तेव्हा जंगलाजंगलामधून जाताना ते चालू चालू दमले आणि त्यांना अतिशय भूक लागली. तर सर्व भक्तांना भूक सहन करणं ही शक्य होत नव्हती आणि शेवटी श्रीपाद भट्ट हे स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त होते. ते स्वामी समर्थांवर आपला हक्क समजत होते, कारण ते त्यांना आपली आई, वडील आणि आपलं सर्व संपूर्ण विश्व मानत होते. तर काय झालं, त्यांना अतिशय भूक लागली इतरांप्रमाणे. तर ते स्वामी समर्थांच्या समोर आडवे झाले आणि त्यांनी म्हटलं की माझ्या छातीवर पाय द्या आणि माझा जीव घेऊन तुम्हाला कुठे जायचं ते जा, कारण स्वामी समर्था माझ्याकडून आता भूक सहन करणं अशक्य झालं आहे. तर स्वामी समर्थांनी सांगितलं एका झाडाखाली जाऊया आणि तिथे तुम्ही तुमची जेवणाची व्यवस्था करा. पण तिथे पुरेपूर जेवणाची व्यवस्था होऊ शकली नाही. त्यावेळी मग काय करायचा हा प्रश्न निर्माण झाला. तर स्वामी समर्थांना श्रीपाद भट्ट यांनी प्रश्न केला. तर स्वामी समर्थ त्यांना म्हणाले, तेव्हा वेळ ही रात्रीची होती. तर स्वामी समर्थ त्यांना म्हणाले, काही अंतरावर जा, तुम्हाला एक झोपडी दिसेल, झोपडीमध्ये एक स्त्री असेल, साक्षात अन्नपूर्णा असेल आणि ती तुम्हाला तुमच्या हाताने जेवू घालेल आणि तुम्हा सर्वांची भूक ती शमवेल. तर त्यावेळी इतरांचा त्यांच्यावर विश्वास बसला नाही, पण श्रीपाद भट्ट यांचा 100% विश्वास स्वामी समर्थांशी जुळलेला होता आणि त्याच विश्वासावर विश्वास ठेवून ते काही जणांना घेऊन आपल्यासोबत 5-6 जणांना घेतलं आणि ते त्या झोपडीपर्यंत गेले. झोपडीपर्यंत गेल्यानंतर खरंच तिथे एक स्त्री होती आणि ती स्त्री कुणाची तरी वाट बघत होती. तर श्रीपाद भट्ट यांनी त्या स्त्रीला विनवणी केली की आमच्या जेवणाची काहीतरी व्यवस्था करू शकत असाल तर कृपया करा, कारण आम्ही खूप जण आहोत आणि सगळेजण भुकेने व्याकुळ झालेलो आहोत. तर त्यावेळी ती म्हणाली की खरंच तुम्ही देवासारखे आला आहात, कारण कसं झालं, माझ्याकडे काही जण जेवायला येणार होते पण ते आले नाही, तर आता अन्नाचं काय करायचं हा प्रश्न माझ्यापुढे उभा राहिला होता. तर हा प्रश्न तुम्ही सोडवला आहात, त्यासाठी तुमचे धन्यवाद आणि पूर्ण जेवण तुम्ही घेऊन जा. त्यानंतर ते पूर्ण जेवण घेऊन जात असताना श्रीपाद भट्ट यांनी एकदा मागे वळून पाहिलं आणि इतरांनीही मागे वळून पाहिलं, तर त्यांना कुणीही दिसलं नाही. त्या सर्वांना आश्चर्य वाटलं की एवढ्या रात्रीमध्ये इथे झोपडी आणि झोपडीमध्ये ते स्त्री होती आणि ती स्त्री एवढ्या रानामध्ये कुठे पळून इतक्या पटकन पळून जाणं शक्य नाही आहे, मग ती कुठे गेली असावी. मग सर्वांनी जेवण वगैरे केलं, सर्वांची भूक शमवली गेली, सर्वजण शांत झाले आणि त्यानंतर श्रीपाद भट्ट यांनी स्वामी समर्थांना आधी नैवेद्य दिलाच होता, त्यांनी स्वामी समर्थांना नैवेद्य दिला आणि त्यानंतरच सर्वांनी जेवले.
मग स्वामी समर्थांनी म्हटलं, स्वामी समर्थांना श्रीपाद भट्ट यांनी प्रश्न विचारला की ती स्त्री कुठे गेली असेल? तर स्वामी समर्थांनी त्यांना सांगितलं की तुमचा माझ्यावर विश्वास नव्हता ना, ती खरी खुरी आणि ती साक्षात अन्नपूर्णा होती, जिने तुम्हाला जेवायला घातलं आणि तुम्हा सर्वांची भूक शांत केली. त्या सर्वांना अतिशय वाईट वाटलं की आपण त्या अन्नपूर्णेने आपल्याला साक्षात अन्नपूर्णेने आपल्याला जेवू घातलं, आपली भूक शमवली, पण आपण तिच्या पायासुद्धा पडलो नाही. या सर्वांचं सर्वांना दुःख वाटलं आणि त्यानंतर त्यांना कळलं की स्वामी समर्थ जे बोलतात खरंच तेच घडतं. आणि एक आणखी तुम्हाला सांगू इच्छिते गोष्ट, एक लक्ष्मण कोळी होता. त्याची ईश्वरावर, स्वामी समर्थांवर अतिशय श्रद्धा होती. तो एकदा प्रवासाला निघाला. त्याचं काम काय होतं की जहाजाने प्रवास करायचा. तर एवढा पूर आला आणि एवढं वादळ आलं की त्याला त्याची होडी जी आहे ती नियंत्रित करता येत नव्हती. त्यावेळी त्यांनी कंटिन्यू अविरतपणे निरंतरपणे त्यांनी स्वामी समर्थांचं नाव घेतलं, नामस्मरण केलं. त्यावेळी स्वामी समर्थ आपल्या आसनावर बसले होते, भक्त त्यांची आरती करत होते आणि त्यावेळी त्यांना ती दिव्यदृष्टीने त्याची जी हाक आहे ती ऐकायला आली आणि स्वामी समर्थ अदृश्य रूपामध्ये तिथे गेले आणि ती होडी किनाऱ्यावर घेऊन आले. त्या सर्वांना स्वामी समर्थांची प्रचिती आली. त्यांना कळलं होतं की ही सर्व स्वामी समर्थांची कृपा आहे. आणि त्यामधला एक भक्त जो आरती करत बसला होता तो उठला आणि त्यांनी स्वामी समर्थांचे हात बघितले तर ते हात ओले झाले होते आणि त्यांनी ते पाणी चाकून बघितले तर ते नदीचे पाणी होते. तर तेव्हा त्यांना कळलं की स्वामी समर्थांनी कुणाची तरी अदृश्यपणे मदत केली आहे. तर ती मदत केली याची प्रचिती सर्वांना आली आणि लक्ष्मण कोळी यांची श्रद्धा जी होती स्वामी समर्थांवरती अधिकही वाढली. त्याच पद्धतीने आणखी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की एक मोठा शेठजी होता. त्याचा मुलगा वारला आणि वारल्यानंतर मग ते स्वामी समर्थांजवळ गेले. त्यांची विनवणी करू लागली की स्वामी समर्था, माझ्या मुलाला जिवंत करा, नाहीतर मी इथेच माझे डोके आपटून माझे प्राण देईल. तर त्यावेळी स्वामी समर्थांनी म्हटलं की ठीक आहे, तुझ्या मुलाला घोड्यावर बसून आण. तर घोड्यावर बसून तर आणता येत नव्हतं, घोड्यावर झोपवलं आणि त्या मुलाला घेऊन ते दोघे जे दाम्पत्य होते, आई आणि वडील, ते निघाले. सर्वजण त्यांच्यावर हसत होते की म्हणत होते की मेलेला व्यक्ती कधी जिवंत होतो का, तो कसा काय जिवंत होणार आहे. आणि सगळेजण हसत म्हणत होते की मेल्यानंतर सरणावर न्यावं लागतं, पण शिडीवर न्यावं लागतं आणि हे सगळेजण मूर्ख झाले आहेत, घोड्यावर बसून मुलाला घेऊन चालले आहेत. तर स्वामी समर्थांच्या समोर त्या दाम्पत्यांनी त्यांच्या मुलाला नेलं घोड्यावर बसून आणि म्हणाले की महाराज, तुम्ही आता काय करायचं ते बघा. तर त्यांनी सांगितलं की याला सोडून द्या आणि त्याला स्वतःहून घोडा चालवू द्या. दोघांनाही आश्चर्य वाटलं की आमचा मुलगा मेलेला आहे, मृतावस्थेत आहे आणि स्वामीजी काय म्हणतात. पण त्यांच्यावर श्रद्धा होती त्या दोघांची, तर त्यांनी म्हटलं की ठीक आहे. तर घोडा चालता झाला आणि तो मुलगा त्या घोड्यावर होता आणि स्वामी समर्थांनी त्यांचा वरदहस्त त्या मुलाकडे केला आणि त्यांनी असा आशीर्वाद दिल्याबरोबर हा त्यांचा त्या घोड्याकडे केला आणि आशीर्वाद देताच तो मुलगा खरंच जिवंत झाला आणि बाबा मला वाचवा, मी पडून जाईल, पडून जाईल असा म्हणत त्यांनी घोड्याची जे दोर होती ती पकडली आणि तो घोडा चालवत समोर समोर चालत होता. तर यावेळी सर्वांना स्वामी समर्थाची प्रचिती आली. मृत व्यक्तीला जिवंत करण्याचे जे शक्ती होती ते स्वामी समर्थांमध्ये होती. तसेच आपले साईबाबा होते आणि तीच शक्ती आपल्या रामदास स्वामीमध्ये पण होती. तर मी स्वामी समर्थांची खरंच निस्सीम भक्त आहे, कारण त्यांची मला प्रचिती पदोपदी येत असते. हे सगळे ईश्वराचीच रूपे आहेत आणि ही सगळे आपली स्वामी समर्थांचीच रूपे आहे. यांना कुणालाही वेगळं समजू नका. तुम्ही ज्याची रामदास स्वामीची किंवा तुम्ही साईबाबाची किंवा तुम्ही गजानन माऊलीची किंवा तुम्ही यशवंत माऊलीची पूजा अर्चा करत असेल तर तुम्ही त्यांना कधीच सोडू नका. स्वामी समर्थांना पकडा असं मी कधीच म्हणणार नाही, कारण कसे आहे, सगळे त्यांचेच रूपे आहेत. पण मला अशी सवय आहे की मग कालीमातेच्या मंदिरात गेली तरी माझ्या तोंडून श्री स्वामी समर्थ निघतं. त्यानंतर मी कुठल्याही मंदिरात गेली, हनुमानजीच्याही मंदिरामध्ये गेली तर दुरून जेव्हा मी नमस्कार करते तेव्हा माझ्या डोक्यामध्ये स्वामी समर्थ असतात आणि माझ्या तोंडामध्ये स्वामी समर्थांचंच नाव असतं. तर अशी ही आपली वेगवेगळी श्रद्धा असते, पण श्रद्धेचं नाव एकच, ती म्हणजे ईश्वराची आराधना आणि ईश्वरावरची अढळ श्रद्धा. तर ही श्रद्धा प्रत्येकाने जपत राहा आणि पुन्हा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती करते. आणि माझ्या चॅनलला ज्या माझ्या सॉरी व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर नक्की करा, कारण एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागत असते आणि ती मेहनत, त्या मेहनतीचा अवॉर्ड रिवॉर्ड म्हणजे तुमची कमेंट आणि मेन म्हणजे तुमचं सबस्क्रिप्शन हे असतं. तर तो रिवॉर्ड नक्की माझ्या पदरात पडू द्या आणि सदैव असेच माझे व्हिडिओ वारंवार बघत चला. आणि पुन्हा भेटू मग या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. तोपर्यंत सर्वांचा दिवस शुभ जावो ही इच्छा व्यक्त करते आणि भेटूया मग पुन्हा श्री स्वामी समर्थ यांच्यासहित एका नव्या एपिसोडमध्ये. श्री स्वामी समर्थ.